नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला तर माहिती आहे आम्ही आलो आहे गावी. सकाळ सुंदर अशी सकाळ झालेली आहे. मस्तपैकी चहा तयार आहे आणि आज नाश्त्याला इडली आणि चटणी केली होती. आणि आज आम्हाला करायचे आहेत तांदळाचे पापड, त्यामुळे लवकर असा नाश्ता करून घेतला. आणि आता ह्या तांदळाच्या पापडासाठी पाणी गरम करायला ठेवलं होतं. हे हे पीठ दळून आणलेलं होतं तांदूळ आणि शाबू घालून. ते आता हे पातेल्यात जिरं, मीठ, हिंग असं घालून पीठ शिजवून घेतलं आहे. असं हे तयार झालं आहे. आणि आता आम्ही गच्चीवर पापड घालण्यासाठी गेलो होतो. असे सगळी तयारी झाली होती. आणि सुवीर मग आम्हाला काही करून देत नव्हता. माझी मशीन घेऊन तोच करायला बसला आणि त्याला करायला आलं. किती उशीर हा करतच बसला आणि ह्याला गोल गोल असं करायला आले. मग जाड जाडच झाले, ह्याला काही पातळ करता आला नाही. जास्त जोरात दाबल्यावर ते पापड मोठं होतं, पण हा असा छोटे छोटे पापड तयार करत होता. असा बराच वेळ करत होता. मला काही मशीन देतच नव्हता, म्हणून मी गोळ करायला बसले तर ती मशीन सोडून तो गोळ करायलाच आला. नंतर थोड्या वेळाने तो बाहेर गेला. मग आम्ही असे दोघी तिघींनी मिळून असे पापड तयार केले. पूर्ण दोन तास लागले ह्याच्यासाठी. मग आम्ही आवरून आम्हाला देवदर्शनाला जायचं होतं, म्हणून आम्ही सगळी आमची फॅमिली देवदर्शनासाठी निघालो. सुवीर असा समोर बसला होता आणि आम्ही इथं सगळे पाठीमागे बसलो होतो. आणि मग आम्ही आलो खटावच्या यल्लमा देवी मंदिरामध्ये. मग तिथं आम्ही सगळं दर्शन घेतलं. मंदिर सगळं रिकामच होतं, पण आत्ताच यात्रा त्याची झाली. आम्हाला काही यायला यात्रेला जमलं नाही, म्हणून आम्ही आत्ता देवदर्शनासाठी आलो आहे इथे. आणि इथे दरवाजा बंद होता, बाहेरूनच आम्ही नमस्कार केला. आणि नंतर आम्ही आलो महादेवाच्या मंदिरामध्ये. तिथं नमस्कार करून आम्ही आलो आरगच्या लक्ष्मी मंदिरामध्ये. हा आमचा कुलदैव कुलदैवत आहे. आणि मग आम्ही इथे सगळं नमस्कार ते केला, नैवेद्य दाखवून आम्ही मग असं बाहेर बसलो. नंतर आम्ही जेवण तिथेच जेवण केलं आणि घरी आलो. मग तिथे सुवीर घरी आल्यावर असा ट्रॅक्टरने खेळत होता, कारण आम्ही तिथे घेतलं होतं आणि हे ट्रॅक्टर बघून खुश झाला होता. मग असं तो गाड्या वळीनं लावून आपल्या गाड्यांचं नावं सांगत होता आणि प्रत्येक गाडीवर खेळत होता.